दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
मग तिथं मी सप्त्याला जेवायला गेलो. मग जेवण करून नंतर आम्ही बसला जरासं. मग तिथं आहे ना, तिथले त्या लोकांचे भांडणं लागले. भांडणं लागले की मग मी तिथं फक्त बघायला होतो लांब, म्हणजे साईडला होतो. मग तिथून असं भांडणं बिंडणं सगळं झालं की आहे ना, मी असं मित्राला आहे ना तिकडून परळीमधून शिवाजीनगरला सोडलं आणि तिकडून रिलायन्समध्ये जायला लागलो. रिलायन्सपाशी आहे ना, त्याला माहीत होतं की मी येणार आहे म्हणून तिकडूनच. मग तिथं आहे ना, त्यानं 4-5 गाड्या घेऊन मला डायरेक्ट रस्ता रोखला, अडवलं आणि मारहाण करून गाडी बसवल्या आणि तोंड दाबून वरी नेलं.
कुठं नेलं?
त्या वरी रत्नेश्वरी डोंगरावर.
तू त्या मुलाला ओळखतो का?
हा,
तू त्या मुलाला ओळखतो ज्याने मारहाण केली?
आता बघितल्यास ओळखत.
बर.
नेमकी तिथं तुला मारहाण करताना काय बोलत होते का ते? काय तुझी काय ओळख वगैरे काय म्हणत होते?
हा, बोलत होते, ह्याला सोडायचंच नाही आता, ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा संतोष देशमुख पार्ट 2 करायचा, त्याला सोडायचंच नाही आता, त्याला सोडायचंच नाही, त्याला फाशी द्यावा. ते मारून टाकत होते. ते माणसानं बघितलं नसतं तर मी जिथंच राहत नव्हतो.
काय हत्यार होते त्यांच्याकडे तुला मारते?
ते तसली लोक म्हणजे कत्ती होत्या, अजून लोखंडाचे रॉड होते, असे असे बांबू होते, म्हणजे लाकूड वरून ते दारूची बॉटल असते का, दारूची बॉटल फोडले, म्हणजे डोक्यात घातली पण फुटली नाही ती, पण अजून घालू लागले. माणसानं वाटलं नाही तर.
दारू वगैरे काय पिलेले होते का?
गांजा गांजा वाटतं.
गांजा पिलेले.